माझं नाव गायत्री रमेश चौधरी. अ, पहिल्यांदा तर अ, उमेद उमेद प्रशिक्षणाला आमच्यातर्फे खूप धन्यवाद. आम्हाला इथे येण्याची स्टे संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल खूप आभार. माझा वीरमाता महिला स्वयंसहाय्य समूह बचत गट आहे, अंभोळचा आहे, अकोले तालुक्यातील. आम्हा आम्ही अ, शेतकऱ्यांसाठी सगळ्या पिकांसाठी युरिया ब्रिकेट नावाचे एक प्रोडक्ट बनवतो. त्यात शेतकऱ्यांना पाहिजे असलेले शेत अ, सगळे खतं आम्ही मिक्स करून त्याची गोळी बनवतो. एक लेमन गोळी टाईप गोळी असते. त्यात साधारण युरिया अठरा सेहेचाळीस, धाईम, आपल्याला बाकी जे काही असतील दहा सव्वीस वगैरे सगळे खतं मिक्स करून तुम्हाला गोळी बनवली जाते. आपण साधारणतः खत जे आहे ते असंच अ, वाऱ्यात फेकत असतो, तर ते बऱ्यापैकी वाऱ्यात उडून जातं आणि पूर्णपणे शेताला पिकाला मिळत नाही. काही काही खत असं वाहून जातं पाण्यात, तर मग ते मिळत नाही अ, पूर्णपणे पिकाला. तर त्यासाठी ही गोळी जर आपण खोचली, अ, थोड्याशा थोड्याशा अंतरावर खोचायची असते. ती गोळी खोचल्यावर त्याचा पूर्णपणे फायदा आपल्या पूर्ण पिकाला मिळत असतो. त्याचा थोडाही काही वाया वाया जात नाही आणि शेतकऱ्याला पण त्याचा भरपूर फायदा मिळतो, उत्पन्न पण भरपूर मिळतं. बाकीच्या शे बाकी पिकां बाकी खतांच्या तुलनेत या खताचा रिझल्ट खूप जास्त आहे आणि हे खत हल्ली लोक खूप वापरतात.